नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, बघूया आजचे कांदा बाजारभाव. आज दिनांक आहे पंधरा डिसेंबर दोन हजार अठरा. येवला अंदरसूलचा लाल कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त आठशे एकसष्ट आणि सरासरी सातशे चाळीस रुपये क्विंटल. पुणे खडकीचा स्थानिक कांदा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सातशे आणि सरासरी पाचशे पन्नास रुपये क्विंटल. वाईचा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त अकराशे आणि सरासरी नऊशे ऐंशी रुपये क्विंटल. कराडचा हळवा कांदा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्तीत जास्त एक हजार आणि सरासरी एक हजार रुपये क्विंटल. लासलगावचा लाल कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त अकराशे सत्तर आणि सरासरी सातशे सत्तर रुपये क्विंटल. लासलगावचा उन्हाळी कांदा कमीत कमी एकशे एक्कावन्न, जास्तीत जास्त पाचशे बावीस आणि सरासरी तीनशे एक रुपये क्विंटल. पुणे मोशीचा स्थानिक कांदा कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्त सहाशे आणि सरासरी चारशे पन्नास रुपये क्विंटल. पुणे पिंपरी स्थानिक कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त एक हजार आणि सरासरी एक हजार रुपये क्विंटल. मंगळवेढा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त आठशे आणि सरासरी पाचशे रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा बाजार समिती या ठिकाणचा या ठिकाणी कमीत कमी तीनशे, जास्तीत जास्तीत जास्त अकराशे आणि सरासरी सातशे रुपये क्विंटल. पंढरपूरचा लाल कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त एक हजार आणि सरासरी पाचशे रुपये क्विंटल. येवला उन्हाळी कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त चारशे एकतीस आणि सरासरी दोनशे रुपये क्विंटल. येवला लाल कांदा कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त सातशे एकतीस आणि सरासरी सहाशे रुपये क्विंटल. नागपूरचा लाल कांदा कमीत कमी चारशे, जास्तीत जास्त सहाशे आणि सरासरी पाचशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूरचा पांढरा कांदा कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सातशे आणि सरासरी सहाशे पन्नास रुपये क्विंटल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.